नमस्कार, तुम्ही पाहता जनसंवाद समाचारमध्ये मी मुख्य संपादक के डी साळुंके. धाराशिव तालुक्यातील ढोकी येथील श्रावस्ती बुद्धविहार येथे यशस्वी विद्यार्थ्यांचा गुणगौरव व वर्षावास धम्मप्रवचन कार्यक्रम संपन्न. यावेळी कार्यक्रमाचे उद्घाटक भारतीय बौद्ध महासभा उस्मानाबाद धाराशिव जिल्हाध्यक्ष राजश्रीताई कदम, चंदन शिवेताई, मंगलताई रोकडे, जयश्रीताई कांबळे यांच्या हस्ते तथागत गौतम बुद्ध व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या हस्ते प्रतिमेचं पूजन करण्यात आले. त्यानंतर सामुदायिक वंदना घेण्यात आली. त्याचबरोबर श्रावस्ती बुद्धविहार कमिटीच्या वतीने आलेल्या सर्व मान्यवरांचे स्वागत व सत्कार करण्यात आले. त्याचनंतर यशस्वी विद्यार्थी नितीन जाधव यांची राज्य राखीव पोलीस दलात एस आर पी एफमध्ये निवड झाल्याबद्दल सत्कार करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाचे प्रमुख मार्गदर्शक प्राध्यापक डॉक्टर दिनकर झेंडे व विजय बनसोडे यांनी मोलाचं मार्गदर्शन केलं. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार के डी साळुंके यांनी मानले. यावेळी कार्यक्रमास उपस्थित आप्पासाहेब कांबळे, मारुती रोकडे, शिवाजी पोद्दार, मोहन ढवारे, राहुल कांबळे, जीवन ढवारे, सौरभ होळकर, किशोर आवटे, सुमित वाघमारे, विशाल सोनटक्के, निखिल जाधव, जयश्रीताई कांबळे, मंगलताई रोकडे, अलका जाधव, गेंदनबाई ओव्हाळ, विमलबाई होळकर, पवित्रा ढवारे इत्यादी बौद्ध उपासक उपासिका उपस्थित होत्या. जनसंवाद समाचार, मुख्य संपादक के डी साळुंके. धन्यवाद.